भारतीय संस्कृती जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, मात्र पाश्चात्यांचं अनुकरण करण्याच्या नादामध्ये आपण आपली संस्कृती विसरत चाललोय. त्यासाठीच विश्वमांगल्य सभेच्या माध्यमातून मातांना एकत्रित करून पुढील पिढी संस्कारक्षम करण्याचा प्रयत्न होतोय, असं विश्वमांगल्य सभेच्या क्षेत्र संघटक पूजा पाठक यांनी नमूद केलं. Kolhapur आतील राम गणेश गडकरी हॉलमध्ये झालेल्या विश्वमांगल्य सभेमध्ये त्या बोलत होत्या. भारतीय संस्कृतीमध्ये विविध सण, उत्सव, आहार आणि आरोग्य यांचा एकमेकांशी सुरेख संबंध आहे. पण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करताना अनेकजण भारतीय संस्कृती आणि परंपरांना नावं ठेवतात. अशा परिस्थितीत गेल्या चौदा वर्षांपासून विश्वमांगल्य सभेच्या माध्यमातून नागरिकांचं प्रबोधन केलं जात आहे. Kolhapur आतील न्यू एज्युकेशन सोसायटीच्या राम गणेश गडकरी हॉलमध्ये नुकतीच विश्वमांगल्य सभा पार पडली. विश्वमांगल्य सभेच्या अध्यक्षा उत्कर्षा पाटील, उपाध्यक्षा मनीषा वाडीकर, क्षेत्र संघटक मंत्री पूजा पाठक, शोभा तिरोडकर, न्यू एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी प्रभाकर हेरवाडे यांच्या हस्ते प्रारंभी भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन झालं. शिवाची आराधना केल्यानं मनःशांती प्राप्त होते, त्यामुळं पहिल्याच श्रावण सोमवारी विश्वमांगल्य सभेचं आयोजन केल्याचं सांगण्यात आलं. बदलत्या काळामध्ये भारतीय संस्कृतीचा ऱ्हास होतोय. पुरोगामित्वाच्या नावाखाली हिंदू संस्कृती संपवण्याचा डाव आहे, पण देव, देश आणि धर्मावरील श्रद्धा अढळ राहण्यासाठी प्रत्येक भारतीयानं प्रयत्न केले पाहिजेत, असं पूजा पाठक यांनी सांगितलं. नव्या पिढीवर उत्तम संस्कार होण्यासाठी मातांची जबाबदारी मोठी आहे, त्यामुळं मातांना संघटित करत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर शिव आराधना करून महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करण्यात आलं. यावेळी साडेतीनशे मातांची उपस्थिती होती.